जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या बुलिश क्लोजिंग नंतर शुक्रवारी निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, शुक्रवारचे निफ्टीचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि शुक्रवारी निफ्टीची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज मार्केटमध्ये आपल्याला स्ट्रॉंग बुलिश क्लोजिंग बघायला मिळालेले आहे. तर निफ्टीमध्ये आज आपल्याला फ्लॅट ओपनिंग बघायला मिळाली. फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीमध्ये आपण अपसाईडचा एक ट्रेड प्लॅन डिस्कस केला होता. आपण इकडे ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता आणि ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट करून निफ्टी 24,680 या लेवलच्या वरती कॅन्डल क्लोजिंग देईल तर आपण कॉलचं डिस्कशन केलं होतं. आपलं असं क्लिअरली डिस्कशन होतं. टार्गेट्स जे आपले होते ते वरच्या साईडला 24,800 पर्यंत आपण टार्गेट डिस्कस केले होते. तर तुम्ही जर बघितलं असेल तर मार्केटमध्ये आपल्याला मॉर्निंगमध्ये ब्रेकआउट मिळाला, त्याच्यानंतर इकडे थोडासा पॉज घेतला, कारण आज RBIची पॉलिसी होती. त्यामुळे काय केलं, निफ्टीने सकाळी थोडंसं आपल्याला बेरिश मोमेंटम दाखवली. ही जी बेरिश मोमेंटम होती ही पूर्णपणे ट्रॅपिंगसाठी होती, म्हणजे सर्व लोकांना मार्केट बेरिश आहे असं दाखवण्यासाठी ही मुवमेंट आली. त्याच्यानंतर मार्केटमध्ये जी रिअल मोमेंटम होती ही रिअल मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली. तर मी तुम्हाला टेलिग्रामवरती पण शेअर केलं होतं की मार्केटला या ट्रेंडलाईनच्या वरती सस्टेन करू द्या आणि 24,700 या लेवलच्या वरती जाऊ द्या, त्यानंतर आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. डेफिनेटली तुम्हाला याचा फायदा झाला असेल. तुम्हाला जर टेलिग्रामवरती जॉईन व्हायचं असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिकडून तुम्ही जॉईन होऊ शकता. तिकडे मी काय करतो, इम्पॉर्टंट ज्या गोष्टी असतात त्या शेअर तुम्हाला करतो, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. तर आजच्या बुलिश क्लोजिंग नंतर डेफिनेटली मार्केटमध्ये आपल्याला थोडासा ट्रेंड चेंज होताना दिसू शकतो. तर याचं कन्फर्मेशन आपल्याला शुक्रवारी बघायला मिळू शकतं. शुक्रवारी मार्केटचा आपल्याला रिअल ट्रेंड समजू शकतो, कारण आजचा जो बुलिश कॅन्डल आला आहे या कॅन्डलला फॉलोअप कॅन्डल मिळणं अपेक्षित आहे. हा जो बुलिश कॅन्डल आहे डेफिनेटली शुक्रवारी आपल्याला एक बुलिश कॅन्डल बघायला मिळू शकते. तर शुक्रवारचे आपले ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि कोणत्या लेवल्स महत्वाचे आहेत ते आपण डिस्कस करूया. तर शुक्रवारी आपण फ्लॅट, गॅप अप आणि गॅप डाऊन ओपनिंगचे तिन्ही सिच्युएशनचे आपण प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. तर शुक्रवारसाठी 2-3 लेवल्स खूप महत्वाचे असणार आहेत, त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. तर शुक्रवारसाठी तुम्ही जर हा ट्रेंड लाईन जर ड्रॉ केला तर एक्झॅक्टली या ट्रेंड लाईनवरून निफ्टीने मल्टिपल टाइम रिजेक्शन घेतलं आहे आणि इथेच येऊन निफ्टीने क्लोजिंग दिले आणि वरच्या साईडला 24,880 ते 24,900चा एक रेजिस्टन्स आहे. ओके, तर रेजिस्टन्सच्या आसपास निफ्टीने क्लोजिंग दिली आहे आणि डाऊन साईडला आपल्याला काय करायचं आहे, 24,700च्या वरती आपल्याला एक हा झोन मार्क करायचा आहे. ओके, आणि खालच्या साईडला आपण हा जो ट्रेंड लाईन आला आहे तो ट्रेंड लाईन आपल्याला ॲज it is ठेवायचा आहे.
शुक्रवारी जर निफ्टीमध्ये फ्लॅट ओपनिंग झाली, फ्लॅट म्हणजे काय, जिकडे क्लोज झाली आहे इकडे कुठे जर ओपनिंग झाली, निफ्टीची आजची जर क्लोजिंग बघितली तर 24,835च्या आसपासची निफ्टीची क्लोजिंग आहे. तर शुक्रवारी जर इकडे कुठे फ्लॅट ओपनिंग झाली तर आपल्याला वेट करायचं आहे. जर तुम्ही शुक्रवारच्या ओपनिंगचं जर म्हणाल तर शुक्रवारची ओपनिंग डेफिनेटली आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्ह बघायला मिळणार आहे, कारण मार्केटची क्लोजिंगच आपल्याला पॉझिटिव्ह मिळाली आहे, त्याच्यामुळे डेफिनेटली शुक्रवारची आपल्याला जी ओपनिंग असेल ती फ्लॅट टू पॉझिटिव्ह बघायला मिळेल. पण जर ग्लोबल मार्केट जर निगेटिव्ह झालं किंवा ग्लोबल मार्केटमध्ये एखादी जर बॅड न्यूज जर आली तर त्याचा इफेक्ट आपल्या मार्केटमध्ये पडू शकतो. अदरवाईज ग्लोबल मार्केटची साथ जर आपल्याला मिळाली तर शुक्रवारी डेफिनेटली मार्केट आपलं पॉझिटिव्ह ओपन होणार. तर फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीने जर या ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट जर केला तर आपल्याला एक कन्फर्मेशन मिळेल, ब्रेकआउट, रिटेस्ट आणि त्याच्यानंतर अपसाईडला तुम्ही काय करा, 24,900 या लेवलच्या वरती निफ्टी ट्रेड करेल तर 24,900च्या वरती आपण डेफिनेटली निफ्टीमध्ये काय करू, एक कॉलचा ट्रेड प्लॅन करू. पहिलं टार्गेट जे आपलं असेल ते सरळ 25,000चं आपलं फर्स्ट टार्गेट असेल. 25,000 नंतर आपल्याला सेकंड जे टार्गेट बघायला मिळतंय ते सरळ आपलं 25,050 ते 25,100 असे अपसाईडचे आपल्याला टार्गेट्स बघायला मिळतील. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी खाली आली, ओके, खाली म्हणजे काय, तर डाऊन साईडला जर येत असेल तर हा जो काही झोन मी ड्रॉ केला आहे या झोनवरून आपल्याला पुन्हा एकदा बाउन्स बॅक बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं पुटचा ट्रेड तुम्हाला तेव्हाच प्लॅन करायचा आहे ज्यावेळेस निफ्टी 24,700 या लेवलचा ब्रेकडाऊन करेल. 24,700च्या खाली जर निफ्टी ट्रेड करू लागेल तर आपण काय करू, तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपल्याला सरळ मिळेल ते 24,600 पर्यंत टार्गेट्स मिळतील, कारण हा जो झोन आहे इथून निफ्टीने सपोर्ट घेतला आहे आणि आपला स्ट्रॉंग अपसाईडची मुवमेंट दाखवले. तर सोमवारी चान्सेस आहेत की मार्केट आपल्याला अपसाईडलाच जाताना दिसणार आहे. सोमवारी मार्केटमध्ये निगेटिव्हिटी आपल्याला बघायला मिळणार नाही, कारण मार्केटची जी क्लोजिंग आहे आणि मार्केट ज्या पॉईंटवरती क्लोज झालं आहे डेफिनेटली आपल्याला शुक्रवारी एक पॉझिटिव्ह क्लोजिंग अपेक्षित आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपल्याला कुठेही अंदाधुंद रँडमली ट्रेड प्लॅन करायचे आहेत. प्रॉपर लेवलवरती मार्केटला येऊ द्या, प्रॉपर लेवलचा ब्रेकआउट करू द्या, त्याच्यानंतर तुम्ही ट्रेड प्लॅन करा. त्याने काय होईल, तुमचा स्टॉप लॉस कमी होईल आणि तुम्हाला टार्गेट तिकडे चांगलं मिळेल, म्हणजे तुमची रिस्क कमी होईल. ओके, लेवलवरती ट्रेड करण्याचा फायदा हाच असतो की रिस्क आपली तिकडे कमी होते आणि आपल्याला तिकडे आपण चांगला रिवॉर्ड तिकडे कमवू शकतो. ओके, तर आपण हा आपला फ्लॅट ओपनिंगचा प्लॅन डिस्कस केला. जर निफ्टी इकडे येईल, या झोनवरती आपल्याला बुलिश प्राइस दाखवलं तर डेफिनेटली आपण इकडे पण कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. इथून आपल्याला अशा प्रकारचं प्राइस अपसाईडला बघायला मिळू शकतं, कारण मार्केटला वरती जायचं असेल तर मार्केट एका डायरेक्शनला जात नाही. मार्केट काय करतं, अप मूव नंतर आपलं एक करेक्शन दाखवतं, त्याच्यानंतर अप मूव, अशा प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये स्विंग्स बघायला मिळत असतात. त्याच्यामुळं जर निफ्टी खाली आली तर डेफिनेटली या झोनवरती थोडंसं कॉल साईडचा ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करा. इकडे आपल्याला बुलिश कॅन्डल बघायची आहे, बुलिश कॅन्डल दाखवली तर डेफिनेटली आपण इकडे काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू.
शुक्रवारी जर निफ्टीची गॅप अप ओपनिंग झाली तर गॅप अप ओपनिंगमध्ये काय करू आपण, एका डीपचा वेट करू. एका डीपचा वेट म्हणजे काय, गॅप अप ओपनिंग जर 24,950 24,980च्या आसपास इकडे कुठे जर ओपनिंग झाली मग सरळ जर निफ्टी खाली येत असेल तर निफ्टीला खाली येऊ द्या 24,880 आणि हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनवरती निफ्टीला येऊ द्या. इकडे या झोनवरती निफ्टी आली इथे ओपनिंग होऊन तर इकडे आपल्याला बघायचं, इकडे आपल्याला पॉझिटिव्ह प्राइस जर मिळाला तर डेफिनेटली आपण इकडे क्लोजिंग पॉईंटच्या वरती कॉलचा स्टेट प्लॅन करू. टार्गेट्स आपले सेमच असणार आहेत, 25,000 ते 25,100 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळते. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये आपला जो प्लॅन असेल तो कॉल साईडचाच प्लॅन असणार आहे. गॅप जो क्लोजिंग पॉईंट आहे त्या क्लोजिंग पॉईंटच्या वरती डेफिनेटली आपण काय करणार आहे, कॉलसाठीच जाणार आहे. पण आपल्याला लगेच ट्रेड प्लॅन करायचा नाही, मार्केटला खाली येऊ द्या, या लेवलवरती सपोर्ट घेऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही ट्रेड प्लॅन करा. घाई करू नका, मार्केटला लेवल फॉलो करू द्या, त्यानुसार तुम्ही ट्रेड केला तर डेफिनेटली तुम्हाला तिकडे चांगला फायदा होऊ शकतो. पण जर सरळ जर निफ्टीने पहिलीच कॅन्डल जर ग्रीन बनवली, गॅप अप ओपनिंग नंतर जर मार्केटमध्ये बुलिश मुवमेंट जर यायला लागली तर आपण काय करू, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल फॉर्म होऊ देऊ आणि पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलचा हाय ज्यावेळेस ब्रेकआउट होईल त्यावेळेस आपण तिकडे काय करू, निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू. या कंडिशनमध्ये आपल्याला टार्गेट्स जे मिळतील ते 25,100 25,200 पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात, जर निफ्टीने सरळ जर पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलचा ब्रेकआउट केला तर. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. <clears throat> शुक्रवारी जर निफ्टीमध्ये बाय चान्स जर गॅप डाऊन ओपनिंग झाली तर गॅप डाऊन ओपनिंग जोपर्यंत निफ्टी 24,700 या लेवलच्या वरती असेल तोपर्यंत आपण थोडासा अपसाईडचाच प्लॅन करू, कारण मार्केटमध्ये स्ट्रेंथ आलेली आहे, मार्केटमध्ये बायर्स ऍक्टिव्ह झालेले आहेत, त्याच्यामुळं मार्केट जरी गॅप डाऊन ओपन झालं तरी मार्केटला वरती खेचण्याचे पूर्ण पूर्ण चान्सेस आहेत. त्याच्यामुळं इकडे 24,700च्या वरती जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत आपण डेफिनेटली काय करू, निफ्टीमध्ये कॉलसाठी आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टीने गॅप डाऊन ओपनिंग जर सरळ जर निफ्टी वरती इकडे जर कुठे ओपनिंग झाली 24,800च्या आसपासची ओपनिंग जर निफ्टी सरळ वरती जाईल या ट्रेंडलाईन वरती येईल. ओके, या ट्रेंडलाईन पासून रेजिस्टन्स खाऊन खाली 24,700 या लेवलचा ब्रेकडाऊन जर केला तरच आपण तिकडे काय करू, निफ्टीमध्ये पुटचा ट्रेड प्लॅन करू. अदरवाईज आपल्याला पुटचा ट्रेड प्लॅन करायचा नाही आहे. गॅप डाऊन ओपनिंग होऊन जर इथे कुठे 24,800च्या वरती ओपनिंग होऊन जर निफ्टीने सरळ या ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट केला, रिटेस्ट करून जर अपसाईडला 24,900 या लेवलचा ब्रेकआउट अपसाईडला केला तर डेफिनेटली आपण तिकडे काय करू, निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू. तर हा आपला निफ्टीचा गॅप डाऊन ओपनिंगचा आपण ट्रेड प्लॅन डिस्कस केलेला आहे. गॅप डाऊन ओपनिंग जर 24,700च्या आसपासची होईल तर चान्सेस असतील की मार्केटमध्ये आपल्याला एक फॉल बघायला मिळू शकतो जर निफ्टीने पहिली कॅन्डल रेड बनवली तर. ओके, तर ओपनिंग खूप महत्वाची असेल. फ्लॅट आणि गॅप अप ओपनिंगमध्ये थोडंसं आपण कॉल साईडचा ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. तर हा आपला शुक्रवारचा निफ्टीचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करून हा जो चॅनल आहे हा चॅनल आपल्या मराठी कम्युनिटीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपले मराठी लोक या चॅनलशी जोडतील. ओके, तर भेटूया नवीन अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.